नमस्कार.
हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर बसलोय भावा बहिणींनी तर बाहेर येऊन आता आम्ही कशामुळे बाहेर बसलो माहिती आहे का?
बसलोय का?
आम्हाला दवाखान्याच्या बाहेर काढलं <laughs> राजूला, मला, तुमच्या दाजीला.
बाहेर काढलं या.
तर कशामुळे काढलं? ही दवाखान्याची जी साफसफाई होती का नाही त्याच्यामुळं.
साफसफाईचं.
दवाखान्यात तसा स्वच्छ आहे का नाही?
हो, स्वच्छ, सगळं स्वच्छता आहे, सगळं जिकडं तिकडं टाकाटाकी, सगळं स्वच्छता आहे रोजची रोज डेली.
दवाखाना एकदम टकाटक स्वच्छ आहे, कारण की त्याची दोन वेळा तर झाडते ती, सकाळ संध्याकाळ झाडते ती. आणि सकाळची साफसफाई चालली का नाही तिथं पेशंट पशी बी थांबू देत नाही, बाहेर हाकालते
थांबू देत, बाहेर काढते ते बाहेर, गेटच्या बाहेर म्हणते बाहेर.
गेटच्या बाहेर जावा,
तात पेशंट थांबणार आहे, आपण बाहेर थांबायचं.
कारण त्यांना साफसफाई करायची असते ना. मग तसं तुम्हाला सांगते, सकाळी उठलो काय होतंय माहिती आहे का, आईला रात्रभर झोपच लागत नाही अहो, रात्रभर तिला झोप लागत नाही आईला. आणि सकाळचा तिला डोळा लागतो आणि सकाळचा तिला झोप लागते. मग तुम्हाला सांगते, तिचं तिला उठावलं, तिचं चेंज केलं सगळं. तिला चेंज केल्यानंतर ना तोंडही धुतलं, तिचं तोंडही धुतल्यानंतर ना तिला पाच गोळ्या होत्या खायला. तर बीपीची गोळी तर काय आपल्याला चुकवायची नाही, म्हणून तर तुम्हाला सांगते बीपीच्या गोळ्या कमी पडतील म्हणून मी येतानीच बीपीच्या गोळ्या बी तिला घेऊन आली होती.
गोळ्या दिल्या.
जास्त कमी असाव्या त्या आपल्यापाशी भेटते त्या न भेटते त्या होय.
हो, मग काय जास्त आपल्या असावं एका एक्स्ट्रा दोन तीन पाकिट एक्स्ट्रा आणली.
हां, त्यामुळं त्यामुळं तुम्हाला सांगते बीपीच्या गोळ्या मी घेऊन आलते तिला. बीपीच्या गोळ्या दिली, परत डॉक्टरने दिलेल्या गोळ्या दिल्या, तिला नाश्ता दिला खायला. दवाखान्यात आलं होतं पोहे उली सकल लय नाही खात, तिला जेवण जात नाही ना, जेवण करत नाही ती. म्हणते की मला म्हणते आई मला म्हणते की तुझी एकटीचीच आपदा चालली, किती म्हणते मग मला म्हणते की तुझी आपदा चालली, नको मला जेवण असं तसं.
हो, आपलं चालली आहे.
तर म्हणलं असू दे, म्हणलं तू नको टेन्शन घेऊ म्हणलं कुठल्या गोष्टीचं, पोट भरून खा म्हणलं. पोट भरून खायचं म्हणलं, खाण्यानं गळटायचं नाही. खाण्यानं गळटला म्हणल्यानंतर ना तिला पुढं पण अवसान लागणार आहे ना.
हो, जे- जेवण नाही कमी करा, जेवण कमी केलं आणि
आता दोन तीन ऑपरेशन रद्द केलं भावा बहिणीनं. कशामुळं? ते आपली जी योजनेची जी फाईल होती ना, योजनेची फाईल दोन वेळा रिजेक्ट झाली होती काहीतरी, परत ती मंजूर होऊन आली.
चालतं.
मंजूर होऊन आल्यानंतर तुम्हाला सांगते आज शनिवार, शनिवारचा अर्धा दिवस असतो, रविवारची तर सुट्टीच असती. सोमवारच्या नाही पण मंगळवारच्या मंगळवारच्याला त्यांनी फिक्स केलेलं आहे. आपल्याला सकाळच्याला बी डॉक्टर भेटलेलं होतं तेव्हा राजूला आम्हाला बोललं, पण राजू पण बाहेर, राजू तिकडं फोनवर बोलतोय, फोन आला कोणा
राजूचा फोन चालू आहे.
फोन आला ते फोनवर बोलतोय. तरी पण रात्री आहे का नाही आम्ही पैसे देऊनच मेडिसिन हे नेलं होतं, कारण की ते योजनेच्या फाईलवर पण जास्त औषध गोळ्या लिहून देण्यात येते. असू द्या मरू द्या, आपलं तुम्हाला सांगते कसं काय आहे ना आपलं ॲडजस्ट करून हे करायचं होय.
मग काय गोळ्या असेल तर लय अडचण.
नेल्या मग गोळ्या औषधं. ते काय झालं माहिती आहे का, ज्या टायमाला तुम्हाला सांगते पहिल्या टायमला राजून आणि मी तिला दवाखान्यात नेलं होतं का ना तिथं वालचंद नगरमध्ये, वालचंद नगरमध्ये जी तिला गोळी दिली होती ना रक्त पातळ होण्याची, तीच गोळी आता परत रात्री आधी इथं आल्या आल्यापासून आहे का ना तिला चांगलं चार पाच म्हणजे चांगलं सहा सात दिवस आहे ना तिला इंजेक्शन चालू होती तसली रक्त पातळ होण्याची. पण आता त्यांनी तुम्हाला सांगते ते इंजेक्शन बंद करून गोळी चालू केलेली आहे, सकाळ संध्याकाळ ती गोळी देते ती. तर ती गोळी आहे ना जी आम्हाला वालचंद नगरमध्ये जे मॅडमने गोळी दिली होती ना तीच गोळी इथं पण दिली बरं का. कारण की रात्री मी आहे का नाही ज्या टायमाला गोळी न्यायला आलती तेव्हा ती गोळी बरोबर वळखली, तिला गोळी खायला देताना म्हणलं कायला हीच गोळी म्हणलं वालचंद नगरच्या पण मॅडमने दिली होती, म्हणलं ही रक्त पातळ होण्याची शंभर टक्के गोळी आहे. तर मग तिला दिलं. आता कसं आहे माहिती आहे का, पेशंट बरं आलेल्या माणसाचं तर होतातच हाल, जाऊ द्या त्याचा काही विषय नाही बरं का, आपण काय चालतं फिरतंय. पण पेशंटचं पण भरपूर असं हे होतात हाल, आणि त्यात आई झोपून असल्यामुळे ते जरा जास्त हे होतात ना, हाल होतात जास्त, मग ती कमजोर झाल्यासारखी होती. पण त्याच्यातून आपण तिला मानसिक आधार द्यायचा, मानसिक आधार द्यायचा आपलं काम चालू आहे. चार गोष्टी तिला समजवून, तुमचं दाजी पण लय समजावत येतं
सांगतो मी की भाकरी खायचा, गोळी खा घ्यायचा, जेवण म्हणलं सोड नका. जेवण केलं तर दुखणं हटन ना मागचं दुखणं हटन का?
तुमच्या दाजीला सुद्धा. भाऊ बहिणीनं कसं आहे, अशीच वेळ असते की एकमेकाला मदत करण्याची, एकमेकाला सपोर्ट करण्याची.
हो, बरोबर आहे.
तर तुम्हाला सांगते आम्हाला आई बोलते म्हणजे आई बोलते, ह्यांना पण काय म्हणते पाहुणं तुम्ही माझ्यासाठी करताय, माझ्या लेकासारखं धावपळ करताय.
करताय एवढं पळताय
तुमचं पाहुणं आपलं म्हणजे तुम्हाला सांगते तुमचं दाजी पण हे करत नाही तर पुरेपूर आपल्याला सपोर्ट करतात. आणि मग आता राजू राजू पण आहे बरं का दवाखान्यात, पण त्याला बाहेरचं बघावं लागतं सगळं राजूला. हे आलं ते आलं, औषध गोळ्या ही ती मेडिकलचं त्याला बाहेरचं बघावं लागतं.
मेडिकलचं ह्याचं त्याचं सगळं बघावं लागतं ना.
त्यामुळं सहसा काय ते नसतो तिथं दवाखान्यात जास्त, आणि जास्त थांबू देत नाही ते लोकं तिथं दवाखान्यात जास्त.
थांबू देत नाही एकच माणूस.
आणि त्याच्या बी डोक्याला तुम्हाला सांगते इतका मैदाळा वैताग होऊन बसलेला आहे. म्हणजे एवढी संकट, संकटावर संकट, संकटावर संकट यायचं चालू आहे, नुसतं नुसतं संकटावर संकट यायचं चालू आहे. तुम्हाला सांगते आता आपल्याला हे आईच्या दुखण्यातनं कसं तर तिला नीट करून बाहेर काढायचंय. एक संकट कसं तर तुम्हाला सांगते पैशाचं ॲडजस्ट केलं तर दुसरा कुठानं होऊन बसला. त्याची गाडी गाडीचं म्हणजे कसं यायच्या टायमाला आहे का नाही रस्त्यातच काहीतरी गाडीचं झालं होतं, तरी पण इथपर्यंत ते म्हणला की मी साधारणपणे शंभर का एकशे वीस किलो मला तशीच गाडी आणली. परत तिकडं बहिणीच्या इकडं पण ती बायकोला घालवायला गेला होता, तशी पण त्यांनी तशीच तशीच गाडी नेली परत इकडं यायच्या टायमाला, कारण की ऑपरेशन त्यांनी लगेच म्हणले होते ना ऑपरेशन आहे ऑपरेशन आहे म्हणून त्याची परत दुसऱ्या दिवशी धावपळ, कारण की आपली फाईल नव्हती ना झाली तयार, त्यामुळं त्याची राजूची पण धावपळ झाली आणि दाजींची पण धावपळ झाली, असा विषय झाला. तर मग त्या टायमाला पण ती सकाळ सकाळ तिथं आली.
आणि सकाळ सकाळ इथं आल्यानंतर ना तसा बी ते गा त्याची गाडीच घेऊन आला होता. मग परत ते म्हणला की गाडी जर आपली बंद पडली तर म्हणला की सगळंच येणं जाणं हे बंद होईल आणि गाडी आपल्याला पाहिजे इथं दवाखान्यात दवाखान्यात पाहिजे, यायला जायला पाहिजे इकडं तिकडं.
गाडी लागते महत्वाची आहे.
तर म्हणला मी गॅरेजला लावतो. आता गॅरेजला त्यानं गाडी लावली बरं का, गॅरेजला गाडी लावली. गॅरेजला गाडी काढल्यानंतर ना तुम्हाला सांगते, आधी सांगितला चार हजार वीस रुपये असा काहीतरी खर्च सांगितला होता बरं का. आणि मग परत अजून सगळं इंजन खोललं. इंजन खोलल्यानंतर ना डायरेक्ट आठ हजार रुपयाचाच त्याचा खर्च निघाला.
यायला समज ना भरावं लागतंय म्हणून
अरे देवा म्हणलं आता काय करावं. मग परत माझ्यापाशी दवाखान्यात आला.
दलिंद्रे बोत परदेशी कुठं ते बोलते का बोलते बाई, काय सुखा सुखाचे लोक असतात बोलायला.
आता माझ्यापाशी दवाखान्यात आल्यावर मला काय म्हणला की म्हणला की तीन हजार रुपये मला दे, असा राजू मला म्हणला बरं का, तीन हजार रुपये मला दे. तर आता माझे तर अक्कलच बंद झाले भाऊ बहिणीने. एक तर तुम्हाला सांगते सात आठ हजार रुपये मला यूट्यूबचं पेमेंट आलं होतं. त्यात ज्या टायमाला मी पैशाचं ऑपरेशनसाठी ॲडजस्ट करायला गेलते ना,
कोणाच्या तोंडाला कॅन्सर झालाय?
झाड आहे ना, आम्हाला भरायचं ना त्याच्यावर.
त्याच्यावर थुकले हिरवगार.
तर राजू मला म्हणत होता की मला तीन हजार रुपये दे. तर भावा बहिणी सात आठ हजार रुपये माझा पगार झाला होता यूट्यूबचा. त्यातलं बी तुम्हाला सांगते ज्या टायमाला ऑपरेशनच्या पैशासाठी ॲडजस्ट करायला मी गेली होते ना, त्यातलं पाट इमर्जन्सी तुम्हाला सांगते ते औषध गोळ्याही लागत होते. मग त्याला पटदिसनं मी दोन हजार रुपये पाठवलं. दोन हजार पाठवलं की दुसऱ्या दिवशी तुमचं दाजीन मी इथं आलो. तुमचं दाजीन मी इथं आलो का ना, मग परत पटापटा ज्या दिवशी तुमचं दाजीन मीच होतो इतके पटापटा आम्हाला सगळं मेडिसिन हे लिहून दिलं होतं. परत दोन बारे आईचं रक्त चेक केलं, तिथं बी ह्यांनी पैसे घेतलं मुलबक, तिथं बी पैसे पटापटा पटापटा मी पाठवलं. असं नाही का होता तुम्हाला सांगते, असं होतं आपल्यापाशी बी थोडंफार पैसे म्हणून मी ठेवलेलं आहे. तर अजून ऑपरेशन नाही झालं काय नाही. ऑपरेशन हे झाल्यानंतर ना किंवा ऑपरेशनच्या आधी चार रुपये आपल्या जवळ असावं तर परत खायला प्यायला पण तुम्हाला सांगते <coughs> एक पेशंट आहे म्हणल्यानंतर ना आता जे आपल्याला देत होते ना ती पेशंट गेली घरी सुटून, होय का नाही. मग एका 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 पेशंटचं तुम्हाला सांगते जेवण येतं, मग त्यात तुमचं दाजी आहे तर राजू आहे, मी आहे, आय आहे.
हो, ती सुटून गेली बाबा बहिणीनं.
मग थोडंफार तुम्हाला सांगते आपल्याला बाहेरचं पण आणून खावावं लागतं या.
खावं लागते.
मग आता पैसा कशाला मला पुरवायचं. मग त्याला म्हणलं की अरे तुला तीन हजार रुपये दिल्यानंतर ना आणि एकदम आपल्याकडलं सगळं पैसे संपल्यानंतर म्हणलं आपण काय करायचं. म्हणलं आता नाही बी काय आपल्याकडं असं कुठलं साधन बी म्हणलं राहिलं नाही.
साधन नाही बाबा बहिणीनं, साधन नाही, बसून पडलो सगळं.
आणि इथं म्हणलं आपण सगळे दवाखान्यात अडकून पडलेलं आहे म्हणलं. म्हणजे आता तो बी काम करणार तो बी अडकून पडलाय. आता मी पण तुम्हाला सांगते असं बाहेर असले आपण कुठनं बी काय बी पैशाचं ॲडजस्ट करतोय. म्हणलं मी बी तर दवाखान्यात, म्हणलं तुमचं दाजी तिकडं काम करत होतं त्यांनी चार रुपये पाठवलं असेल तर ती पण आपल्या दवाखान्यात आल्या एक मानसिक आधार देण्यासाठी आणि माणसाची गरज असावी म्हणून ती पण आलेलं आहे. तर म्हणलं आता कुठनं पैसे द्यायचं. तर मग ती विषय झाला की मग त्याची बी आता त्याची बी अक्कल आऊट झाली ना, कारण की त्याच्या गाडीला आठ हजार रुपये खर्च सांगितलेला, आता काय करावं काय नाही त्याला बी काय कळाना झालंय. आता म्हणलं काय करायचं बाबा, म्हणलं डोकं तर म्हणलं बंद पडलं या, काय करायचं. मग त्यात तुम्हाला सांगते मग असं वाटतं की चार रुपये जरा जवळचं घालावलं तर म्हणलं परत जर आता हे दवाखान्याचं काम आहे भावा बहिणींना अचानक काही बी सांगते ती, आणि आपल्याकडं पैसा पाणी नसल्यावर आपल्याकडं काहीच नाही, काय करायचं मग आपण, असा विषय झाला.
आणा ही गोळी, आणा ती गोळी.
काल आता एक ताई आहे बरं का, आमच्या तिकडच्या आसपासचे आहे कुठले, तर तिचं म्हणणं आहे, आता त्यांचं म्हणणं आहे की तुमचं बारामतीला ऑपरेशन झालं असतं, म्हणजे बारामतीचे सिव्हिल मेडिकल कॉलेज आहे ना तिथं ऑपरेशन झालं असं त्यांचं बरं म्हणणं आहे बरं का. पण तुम्हाला सांगते आता आम्ही एवढं विचारपूस करूनच एवढा मोठा पाऊल इतक्याला आमचा उचललेला आहे हो ताई. त्यात सांगते तुम्हाला सांगते राजून मी आहे का ना ज्या टायमाला आईला इकडं आणायचं होतं त्या टायमाला आधी तिथली पण विचारपूस केली, कारण की ही आधी जाऊन बारामतीला बघितलं होतं ह्यांनी ऑपरेशन होतं आहे का नाही. तर तिथल्या डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता माहिती आहे का, ज्या टायमाला आम्ही पेशंटला बघू आम्ही पेशंटला बघू जर आमच्याच्याने झालं तर करू आणि नाही झालं तर मग डायरेक्ट मग तुम्हाला ससनला नाही तर ह्याला जावं लागेल असं त्यांनी सांगितलं होतं.
जावं लागतं डॉक्टर साहेब.
मग आता ससनला हे म्हणल्यानंतर ना भावा बहिणींनी एवढं तेवढं आपल्या मनात जरा भीती वाटते, त्यामुळं काही रिस्क घेतला नाही आपण, तुम्हाला खरं ते सांगते. मग तसं झाल्यानंतर ना आता मेडिकल कॉलेजसुद्धा का आपण विचारपूस केली, पण आता ज्यांना माहिती आहे डॉक्टर झालं किंवा तुम्हाला सांगते मे मेडिकलमधलं दादा हे झालं असं जे ओळखी पाळखी झाले त्या लोकांना आम्ही विचारलं, आधी विचारपूस केली की बाबा बारामतीला हे आता न्यू सर्जन म्हणजे आता डोक्याचं ऑपरेशन आहे, मग आता इथं बारामतीला ऑपरेशन होईल का ही पण आपण विचारपूस केली होती. तर सगळ्यांनी आम्हाला काय सल्ला दिला की बारामतीला तर हे ऑपरेशन होऊ शकत नाही, तुम्ही न्यू सर्जन तिथं बाहेरचं डॉक्टर यायच्यात त्या दवाखान्यात तुम्ही जावा, तिथं ऑपरेशन होऊ शकतं असं आम्हाला त्यांनी सांगितलं होतं. बरं ठीक आहे म्हणलं, मग जे आम्हाला योग्य वाटलं ते हे आपण निर्णय घेतला आणि ही लवकरच्या लवकर इलाज होणं ही गरजेचं होतं, त्यासाठी मग आपण ही निर्णय घेतला. मग आलो आपण. आता राहिला विषय तुम्हाला सांगते, मस्त पुण्याला आहे मुंबईला आहे. आता मला म्हणतात पुण्या मुंबईला काय घेऊन गेली नाही, तू एकटी करू शकत होती. एकटीची कामं नाहीत हो ही, आणि करायचं म्हणल्यानंतर ना एकटीनं केलं पण असतं, तुमच्या माहितीसाठी सांगते. पण सात आणि आठ लाख रुपये आणि पाच आणि सहा लाख रुपये कुठनं आणणार आहे मी?
माणसाची
जेवढे आहे एवढे तर ताकद तुम्हाला सांगते, जेवढं पद्धतीने जेवढे सगळे आहे का आता सगळ्यांनी ज्या त्या पद्धतीने केलेलं आहे, जे जे म्हणजे जेवढी ताकद आहे का नाही त्यांनी सगळ्यांनीच लावलेली आहे. तशीच माझी पण जेवढी ताकद होती ना एवढी मी पण लावलेली आहे. हाय देवाच्या कृपेनं कुठेतरी तुम्हाला सांगते, ते म्हणतात का नाही देवाने संकट आलं तर तुम्हाला सांगते त्यातनं मार्ग बी ते दाखवणार, असं तसं मार्ग दाखवणार आहे. आता एवढंच की आपलं एवढं आईचं ऑपरेशन हे झालं, सगळं हे झालं की आपलं जीवाचा हे पण होईल, मनात पण तुम्हाला सांगते अशी धडधडी आहे ही आहे. आता मला तर दवाखान्याला मी तर इतकं मला हे वाटतं तरी पण मी थांबली आहे. तरी पण मला असं वाटतं की ज्यावेळेस आईचं ऑपरेशन हे असेल ना त्यावेळेस तुम्हाला सांगते इथं थांबावं यांनी आणि माझं, कारण की एवढी माझ्यात हीच नाही व सहनशक्ती नाही, एवढं हे करू शकत नाही. पण असू द्या चला, आता कसं आहे आलेल्या दिवसात आपल्याला पाटण द्यावीच लागणार आहे, असं आहे ना.
पळावं लागतं रे बाबा बहिणी, तिकडे या तिकडे आणा, ही गोळी आणा, ती आणा, ही आणा, मेडिकल आणा,
ती गोळी आता तुम्हाला सांगते काय म्हण सगळं सगळं एकाच आहे हो. डायपर आता तुम्हाला सांगते डायपर संपल्या तर मला आणायला जायचे डायपर हे
सगळं लागतं पळावं बाबा. त्यामुळं तसं हीच नाही कुठं,
सगळं जेवण खावण आयला चांगलं चांगलं द्यावं लागतंय जरा, काय करायचं सांग.
हर गोष्टीला पळावं लागते, हर गोष्ट पाच पाच मिनिटाला पळावं लागतं.
मग आपण बोलायला राग येतो येत असेल, पण अडचणी पण तशा आहेत ना, आणि ज्याच्यावर बेत त्यालाच कळतं, असा विषय आहे.